प्रश्न पहिला, भगवान श्रीकृष्णाचा जन्म कोणत्या महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर झाला? ए आषाढ, बी श्रावण, सी भाद्रपद, डी ज्येष्ठ. उत्तर आहे बी श्रावण. प्रश्न दुसरा, भगवान श्रीकृष्णाचा जन्म कोठे झाला? ए राजवाड्यात, बी दवाखान्यात, सी तुरुंगात, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी तुरुंगात. प्रश्न तिसरा, श्रीकृष्णाचे आईवडील कोण होते? ए देवकी आणि वसुदेव, बी दशरथ आणि कौसल्या, सी महादेव आणि पार्वती, डी यापैकी नाही. उत्तर आहे ए देवकी आणि वसुदेव. प्रश्न चौथा, श्रीकृष्णाला सर्वात प्रिय काय आहे? ए शंख, बी चक्र, सी बासरी, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी बासरी. प्रश्न पाचवा, श्रीकृष्णाचे गुरु कोण होते? ए महर्षी वशिष्ठ, बी महर्षी विश्वामित्र, सी महर्षी सांदीपनी, डी महर्षी अगस्त्य. उत्तर आहे सी महर्षी सांदीपनी. प्रश्न सहावा, श्रीकृष्णाचा सर्वात प्रिय मित्र कोण होता? A Vasudama, B Shridama, C Sudama, D Dama. उत्तर आहे सी सुदामा. प्रश्न सातवा, श्रीकृष्णांनी गवळणींसोबत रासलीला कोठे केली? A Gokul, B Govardhan, C Barsana, D Vrindavan. उत्तर आहे डी वृंदावन. प्रश्न आठवा, श्रीकृष्णाची सर्वात प्रिय भक्त कोण आहे? A Rukmini, B Radha, C Kunti, D Satyabhama. उत्तर आहे बी राधा. प्रश्न नववा, श्रीकृष्णांनी कोणाचे 100 अपराध माफ केले? A Shishupal, B Kans, C Jarasandh, D Duryodhan. उत्तर आहे ए शिशुपाल.